नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज धुळे जिल्ह्यामध्ये आज व्यापारी संघटनेच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यात येत आहे. नेमकं प्रकरण काय आहे आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत ABCD या जे ग्राहक आहेत ते ज्या आपल्या संघटनेचे पदाधिकारी या आपल्या जिल्हाधिकारी या कार्यालयामध्ये, दादा काय घटना झाली आपण काय सांगणार?
माझं गल्ली नंबर 4ला धुलिया ट्रेडर्स नावाने शॉप आहे. त्या ठिकाणी रात्री 9 वाजता कोणतरी अज्ञात चोरट्याने माझी बॅग लंपास केली.
अज्ञात चोरट्यांनी बॅग लंपास केली असं देखील या नागरिकांचं म्हणणं आहे. आपण ज्यांचे प्रमुख आहेत त्यांना दादा काय सांगणार, धुळे जिल्ह्यामध्ये अशा घटनाच्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया असेल?
या 2-4 गल्ल्या ज्या आहेत ना, गल्ली नंबर 4, ऊस गल्ली, गल्ली नंबर 3, याचमध्ये किराणाची भली मोठी बाजारपेठ उभारलेली आहे आणि त्या ठिकाणी दररोज करोडो रुपयांचा व्यवहार होतो. उर्वरित जी रक्कम आहे ना दुपारनंतरची, जे आमचे व्यापारी घरी घेऊन जातात, हा नित्यक्रम आहे. त्याच्यामुळे आमच्या व्यापाऱ्यांवरती रेकी केली जाते आणि संध्याकाळी जो बॅग जेव्हा घरी घेऊन जातो, बरं पैसे तर काही पोटात ठेवू शकत नाही, संध्याकाळी बँका बंद असल्यामुळे बँकेत जमा करू शकत नाही, म्हणजे ते घरी घेऊन जाणार ही गोष्ट त्या चोरट्यांना पक्की माहिती आहे. मग ते काय करतात, 2-4-6 महिन्यामध्ये रेकी करतात आणि आमच्या एखाद्या व्यापाऱ्याला लुटतात. हा नित्यक्रम घडलेला आहे. मागे सुद्धा अशाच घटना या धुळे शहरामध्ये घडल्या. अजूनपर्यंत पोलीस प्रशासनाने त्याचा छडा लावलेला नाही, आमच्या व्यापाऱ्यांची रिकव्हरी केलेली नाही.
सर, संबंधित त्या ठिकाणी कॅमेरे वगैरे लावले आहेत का?
कॅमेरे लावले आहेत.
मग धुळे जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी काय कॅमेरे लावले, आपल्या त्या गल्ल्यांमध्ये नाही का?
त्या ठिकाणी
तुम्ही तशी मागणी केली का सर?
कॅमेरे तिथे जवळपास काही ठिकाणी आहेत, प्रायव्हेट कॅमेरे लावले लोकांनी, सर्व ठिकाणी कॅमेरे नाही आहेत. आणि काही रात्री तिथे लाईट पण नव्हती खांबावर.
खांब्यावर लाईट नसल्यामुळे दादा काय सांगणार तुम्ही पोलीस प्रशासनाला, यापुढची तुमची भूमिका काय असणार?
पोलीस प्रशासनाने सायंकाळी 4 नंतर या दोन्ही तिन्ही गल्ल्यांमध्ये गस्त वाढवावी. धुळे महानगरपालिकेने दोन्ही तिन्ही गल्ल्यांमध्ये हॅलोजन बसवावे. अहो बाजारपेठ आहे, आम्ही कमर्शियल भाडं भरतो, महानगरपालिकेला दुप्पट उत्पन्न देतो, सुद्धा महानगरपालिका आमच्याकडे अजिबात लक्ष द्यायला तयार नाही. तुम्ही दोघं तिघं गल्ल्यांमध्ये जाऊन पहा, अंधार आहे. एवढ्या मोठ्या बाजारपेठेमध्ये अंधार असल्यानंतर ते चोरट्यांचं फावणारच आहे ना. मग ते चोरटे त्या कॅमेऱ्यामध्ये येतच नाही.
रक्कम किती गेली असेल?
लाखोची रक्कम होती ती आता आम्ही नंतर म्हणजे मोजून ती नंतर आम्ही सांगणार आहोत त्याचा आकडा.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी गली नंबर 4 मधले जे व्यापारी आहेत त्यांच्या ह्या ठिकाणी रात्री मध्यरात्रीमध्ये काही चोरट्यांनी लंपास केलेले आहे आणि आज ते जिल्हाधिकारी, पोलीस प्रशासन असो व महानगरपालिका असो, हे निष्काळजीपणाचं काम करत आहे. आणि आज व्यापाऱ्यांना वर महाराष्ट्रामध्ये पावसाळा चालू आहे, पावसाळ्याचा दुष्काळ देखील आहे आणि दुष्काळामध्ये आज व्यापाऱ्यांची हालत, GST असो असे अनेक प्रकारामध्ये व्यापाऱ्यांची हालत आज अत्यंत गंभीर या महाराष्ट्रामध्ये झाले आणि वरून असे चोरीचे प्रकार होत असेल तर शासन झोपलंय का हे देखील आपण बघितलं पाहिजे. आणि लवकरात लवकर ज्या लोकांनी जे कामं केली असेल त्यांची चौकशी करून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं पाहिजे. कॅमेरामॅन निलेश जोले, जानी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय.